आपले गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि व्यवस्थापनामुळे विटा आणि परिसरातील असणाऱ्या मुलांना उत्तम शिक्षण देणारे आदर्श पब्लिक स्कूल हे विट्याची शान आहे. कालच या स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे आणि माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, वैभवदादा पाटील हे उपस्थित होते. वैभवदादा पाटील म्हणाले, आज मी जो मोठा झालो आहे त्यात माझ्या गुरुजनांचा मोठा मोलाचा वाटा आहे. मी पण एक ग्रामीण भागातील शाळेतून शिकून आलो आहे. येथील व्यासपीठावर बसल्यानंतर खरंच आजचे विद्यार्थी कशा पद्धतीने यश संपादन करत आहेत हे बघून आनंद झाला आणि माझे शालेय जीवन आठवले. शालेय, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मोठ्या उत्साहात सर्व विद्यार्थी स्नेहसंमेलनामध्ये सहभागी झाले. त्यामुळे परिसरातील वातावरण आनंदी झाले. याप्रसंगी कृष्णात मोकळे सर, राजेंद्र मोहिते, सर्व विश्वस्त, कार्यकारी संचालक PT Patil sir, आर्थिक व्यवस्थापन संचालक श्री रविराज सूर्यवंशी, प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्येने पालक, विद्यार्थी उपस्थित होते. Agrani News, Vita.